अगं कुठं निघाली तरा तरा तरा?
अहो, फुलं फुलं घ्यायला चालली.
फुलं तुला जिथं दिसेल तिथं फुलंच कशी की वाटते ती का?
मोठे बघा ना, तुमच्यापेक्षा मोठे.
हा, माझ्यापेक्षा मोठी आहे ती होय. पडचेल.
पडलं तुम्हाला आपण आता कशी घेऊ?
वरती वरती इकडे आहे बघ, इकडे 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 इकडे.
तुम्ही माझ्या फुलाला नजर लावली.
पडशील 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 वैशाली.
पडली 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 पडली.
कशी ग एवढी गडबड गडबड करते?
तुम्ही माझ्या फुलाला नजर लावली म्हणून फुल निघून गेलं.
बरं, माझीच नजर सगळ्यासनी लागते.
आता कसं राहिलं अक्कल? ते काय आहे हो?
फुल आहे.
त्याला काय आहे ही?
ती बिया आहे, त्या बिया.
कशाला असते त्या?
फुलाच्या बिया तयार होत नाही त्या वय. ते टाकून मला मारायला आली काय मग?
有人，
अगं सुगंधा.
लव you जानू.
अयो.
येलो फुल, मोठं मोठं फुल.
हां. हां.
अहो तुम्हाला येलो फुल शोभणार नाही ना, मोठं देते जरा.
असं आहे होय.
जरा.
घ्या घ्या, अजून घ्या दोन तीन.
अरे नको बस, नको.
का हो?
लय मात्री करायची नसते ती, झाडावर लय शोभून दिसते ती हो. मात्री तुम्ही दिली म्हणून म्हणलं याकच घ्यावं.
याकच
याकच धरा.
वन म्हणायचं, वन पीस.
धरा माझं प्रेमाचं प्रतीक.
पिरमाचं <laughs> ग बाई ग.
<laughs> No, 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 no.
अजून लय ती किती तिकडली मागची.
धरा ना.
मला गुच्छ पाहिजे, गुच्छ.
अहो आता ती माझ्या हाताला येत नाही.
इकडं आहे, इकडे इकडं कल्या साईडला इकडं इकडे.
कुठेशी? कुणीकडच्या?
ए गिन्यान, इकडे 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 इकडं.
कुठे गिन्यान गेला? आता मला दिसताय की?
दिसतो काय?
हो
कसा दिसतोय?
<laughs> No, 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 no.
दिसताय की.
कुठनं दिसतोय?
दिसताय सा.
कुठनं दिसतोय?
हो का इकडे दिसताय आणि इकडे बी दिसताय की.
आणि मला तू दिसना, मला दिसना तू कुठं आहे ते.
असं उड्या मारल्यावर बी दिसताय.
ए नको उड्या मारू बाई,
लोकांचं फांदीचं पाहिजे ना.
फांदीचे जाऊ दे, तुझ्या पोटात दुखल.
बया ह्याला आंबा कसं लागलं नाही तू?
आंबा उन्हाळ्यात असते तर.
कसल्या आंब्याचं झाड आहे हे?
कलमी आंब्याचा आहे.
मी आल्यावर बरं लागलं नाही तर बघ. कसं काय हो?
काय माहित आता.
<laughs> No, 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 no.
अगं आंबा आंब्याच्या सीझनला येते तर.
आंबा किती खाल्ला?
आंबा आंब्याच्या सीझनला येते, आता असते तुम्ही आंबा. हा, आता ऊसाचा सीझन आहे, ऊस खायचा.
काय करू मग?
बोराचा सीझन आहे, बोरं खायची.
अमेझिंग.
झाडच नाही, नुसतं आंब्याचंच आहे.
बरं, आंब्याचंच दवा लागले आणि करतील की आंबा आंबा.
खावा पानं.
मँगो ज्यूस पी, मँगो ज्यूस.
आता मँगो ज्यूस कुठं आणू?
ते असतं की माझा माझा माझा.
पानं खावा.
पानं खायला का मी माकड आहे काय? वानर आहे? का शिर्डी आहे? हा, कुठं चालली आता?
चला की आता कुठं जाऊ.
कुठं नेते मला सांग.
चला चला की.
चल बाया चल.